मित्रांनो, आज आपण अशा व्यवसायाच्या शोधात आलेलो आहे ज्या आपल्या घरी असणाऱ्या माता भगिनी असतील किंवा गृहिणी असतील, त्यांना घरी बसून अगदी आपल्या कुटुंबाला आर्थिक आधार द्यायचा असेल तर आजचा व्यवसाय खास करून अशा महिलांसाठी असणार आहे. मित्रांनो, जेव्हा शिवकन्याताई बीडमध्ये आल्या तेव्हा कुठेतरी बाहेर काम करून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नव्हता. म्हणतात ना, उद्योगाच्या घरी रिद्धिसिद्धी पाणी भरी, ही म्हण प्रचलित आहे. त्यांनी अन्न प्रक्रिया उद्योगाचा मार्ग धरत नाचणीचा पापड बनवत अगदी बीडमध्ये रेस्टॉरंट असतील, हॉटेल असतील, ते जनसामान्यांच्या घरात हा पापड पोहोचला. या पापड व्यवसायाच्या माध्यमातून त्या महिनाकाठी तीस ते चाळीस हजार रुपयाचा नफा कमवत आहेत. त्यांनी आपल्या स्वयंपाक कौशल्याच्या जोरावर असा पापडाचा ब्रँड विकसित केला की त्याची मागणी आज प्रचंड प्रमाणात आहे. आपल्या परिसरातील समविचारी महिलांना एकत्रित करत स्वतः उद्योजक बनत इतर महिलांनाही रोजगार देण्यात त्या यशस्वी झालेल्या आहेत. तर आज या पापडाविषयी त्यांनी कशा प्रकारे हा उद्योग उभा केला, छोट्या छोट्या उद्योगातूनही पैसा उभा करता येतो, त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज शिवकन्याताई आहे. तर आपण आज या उद्योगाविषयी सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर चला शिवकन्याताई, नमस्कार.
नमस्कार.
मला विचारायचं आहे मॅडम, अगदी आपण पाहतो आपल्या संबंध जिल्हाभरामध्ये उडीद पापड बनवतात, मूग पापड बनवतात, पण तुम्ही असा ब्रँड तयार केलाय की जो नाचणीचा पापड आहे आणि त्याला आता प्रचंड प्रमाणात मागणी आहे. तर तुम्ही हा उद्योग तुम्ही कधीपासून सुरू केला?
मी हा उद्योग साधारण एक पंधरा वर्ष झाला हा उद्योग सुरू केला आहे.
हम्म.
अं, उडीद पापड, तांदळाचं पापड हा तर सगळीकडेच अवेलेबल आहे, पण नाचणी पापड हा जास्त खानदेशी भागामध्ये ओळखला जातो.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्या इकडल्या भागात जास्त काही ओळखला जात नव्हता. मग नवीन काहीतरी आपल्या इकडल्या भागाला नवीन काहीतरी असावं, त्याची चव लोकांना कळावी आणि आपलाही उद्योग चालावा, आपल्यालाही त्याच्यात अं, जास्त नफा भेटावा, म्हणून मी हा नाचणी पापडाचा उद्योग सुरू केला.
हम्म. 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 बर, आता नाचणी पापड तुझं तुम्ही जसं सांगितलं धुळे किंवा खानदेश भागामध्ये बहुतेक घरात आढळतो. तर उन्हाळ्यामध्ये जर आपण तिकडे गेलो तर प्रत्येक घरात त्यांच्या प्रांगणात आपण पापड करताना हा पाहतो. आपल्याकडे आता उडीद असेल किंवा तांदळाचं पापड चालतो. तर मला एक विचारायचं आहे, ते उडीद पापड किंवा तांदळाचं पापड आणि नाचणीचं पापडमध्ये काय फरक आहे?
उडीद पापड, तांदळाचा पापड आणि नाचणीच पापड. नाचणी पापड हा एक अं, ज्वारी जशी असते, आता गहू, बाजरी आणि ज्वारी हे तीन कडधान्य आहे, त्याच्यात जास्त श्रेष्ठ ज्वारी ही मानल्या जाते.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तसंच ह्या उडदाच्या डाळीमध्ये, तांदळामध्ये आणि नाचणीमध्ये हाच फरक आहे. ज्वारी सारखंच नाचणीचा एक प्रकार आहे आणि ती आपल्या तब्येतीसाठी पण चांगली असते.
हम्म.
हम्म.
लहान मुलांना त्याची पेस्ट वगैरे करून खाऊ घालतात.
बर.
नाचणी शरीरासाठी चांगली आहे म्हणून हा उद्योग मी सुरू केला.
हम्म. शिवकन्याताई, आता हे पापड बनवताना याची प्रोसेस कशी आहे नेमकं? आपण म्हणजे उडीद पापड बनवतो तसेच बनवतो तर काही वेगळी पद्धत आहे याच्यामध्ये पापड?
नाही, याची वेगळी पद्धत आहे. जशी बाजरीचे ज्वारीचे पापड आपण बनवतो शिजवून हा प्रकार असतो, त्या ह्याला पण शिजवूनच घ्यावा लागतं.
हम्म. हम्म.
उडदाच्या पापडाला शिजवून घ्यायची काही गरज लागत नाही.
हम्म.
ह्याला शिजवायचं शिजवावं लागतं. त्याच्यामुळं ज्वारीसारखीच हे पण नाचणी दोन तीन दिवस भिजवायची, भिजवून त्याला सुकत घालायची.
हम्म. हम्म.
सुकल्यानंतर ती दळून आणायची गिरणीवरनं.
हम्म.
आणल्यानंतर ती चाळून वगैरे घ्यायची आणि चाळल्यानंतर शिजवून घ्यायचं, जसं आपण ज्वारीचे वगैरे पापडांसाठी शिजवून घेतो तसं.
हम्म. हम्म.
पण या ज्वारीमध्ये जास्त आपण काही मसाले वापरत नाहीत, ह्याच्यात थोडे जास्त मसाले मी वापरते.
बर. हम्म.
त्या मसाल्यामध्ये जिरे, ओवा, हिंग, पापडखार, तीळ, मीठ हे सगळे मसाले वापरून शिजवून मग ते पापड लाटायला सुरुवात करते.
हम्म. बर. आता आपण बघतो साधारणपणे महिला असतील साधारण आता जॉबच्या पाठीमागे जातात किंवा बाहेर काही काम शोधतात, पण तुम्ही आता हा घरातच पापड बनवायचा व्यवसाय सुरू केला, हे तुम्हाला कसं सुचलं नेमकं आपण स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे?
आता काही महिलांचे भरपूर शिक्षण झालेले असते, त्याच्यामुळे ते जॉब बघतात.
हां.
काही महिलांना बाहेर असं रोजगारावर समजा काम शोधतात. पण मला बाहेर काम करावं असं नाही वाटलं, कारण मुलं लहान होते.
हम्म.
मुलांना सोडून बाहेर जायचं म्हणजे मुलांकडे लक्ष राहत नाही.
हम्म.
आणि बाहेर तरी काय आपण समजा टाइमशीर जाणार, टाइमशीर येणार आणि त्यांचा जेवढा रोज आहे तेवढाच आपल्याला भेटणार.
हम्म. ताई, काय होतंय, आता जो काळ आहे तो स्पर्धेचा काळ आहे. आपण बघतो आता की साधारणपणे सगळं यांत्रिकीकरण होत चाललंय. आता पापडच्या पण मशीन घराघरात तयार व्हायला लागल्या, आता मॅन्युफॅक्चर युनिट वाढले, तर त्यामुळे प्रोडक्शन वाढलंय आणि पापड अगदी आता इथला पापड अगदी मुंबईसारख्या शहरात, पुण्यासारख्या शहरात चाललाय. पण आजही आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजे हाताने पापड बनवतो आणि तो मार्केटमध्ये विकतो. याचं काय कारण आहे? आपण मग एखादी साधारणपणे मशीन पण खरेदी करू शकला असतात.
मला मशीन वगैरे काही खरेदी करायची नाही. त्याच्या मागचं कारण मला हा फक्त देखावा करायचा नाही.
हम्म, हम्म.
एक तर आपलं एक पोट भरण्याचं साधन म्हणून हा उद्योग तर मी सुरू केलाच होता.
हम्म.
आणि मशीनच्या पापडामध्ये आणि आपण घरी लाटतो ह्या पापडामध्ये बराचसा फरक आहे. मशीनच्या पापडामध्ये एवढा चव येतच नाही, कारण मशीनच्या पापडांना जास्त शिजवण्याचा प्रकार नसतो, मसाले सगळे बारीक होऊन जातात. बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की ते मशीनच्या पापडाची आणि घरच्या पापडाची चव याच्या जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्यातली त्यात मशीन घ्यायचं, मशीन जर घेतलं तर चार बायकांचं काम मशीन एकटीच करते.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि मग महिलांना काम कोणी द्यायचं? अशा बऱ्याचशा महिला आहेत ना की त्या अशा घरी बसून असतात, त्यांना काम नसतं.
हम्म. हम्म.
आणि मग मशीनमध्ये पैसा गुंतवूस तर आपण जर चार महिला लावल्या तर त्यांना रोजगार पण भेटतो, त्यांच्या संसारात दोन पैशाची त्यांना मदत पण होते आणि आपलाही उद्योग चालतो आणि शेवटी समोरच्यांना आपल्या हाताची चव पण भेटते ना.
हम्म. हम्म. हातभारही लागतो. बरोबर.
बर.
दोन पैसे आपल्याला वाढवून पण भेटतात. त्याच्यात सगळाच प्रकार होतो. समोर समोरचे कस्टमरही खुश होतात आणि आपला व्यवसाय चालू होतात.
हम्म.
मग मशीनमध्ये पैसा का गुंतायचं? आम्ही उमेद स्वयंसहाय्यता ह्या गटामध्ये आहोत आणि माझ्याकडे जे आता चार पाच महिला आहेत त्या मी त्या बचत गटातल्याच घेतलेल्या आहेत, जेणेकरून गटाची त्याच्यात प्रगती व्हावा आणि महिलांनी पण काहीतरी करावा हे. आणि अजून माझी इच्छा आहे की जिल्ह्याच्या बाहेर जास्तीत जास्त मागणी यावा. ज्या माझ्याकडे चार महिला काम करतात त्या जागी अजून आठ महिलांनी काम करावा आणि त्यांचाही संसार व्यवस्थित चालावा. म्हणून मला मशीन वगैरे घ्यायची नाही, मला होईल तेवढ्या फक्त महिला लावायच्या आहेत.
बर. आता आपल्याकडे किती महिला पापड बनवण्यासाठी आहेत?
सध्या माझ्याकडे महिला तीन ते चार महिला आहेत काम करायला.
बर बर. दिवसाचा जर विचार केला तर त्यांचं म्हणजे किती उत्पन्न मिळतं पापडच्या ह्याच्यामधून?
त्यांचा रोजगार वगैरे जाऊन मला साधारण हजार दीड हजार रुपये रोजचा रोज उरतो माझ्यासाठी महिलांचा.
नाही नाही, आता जे आपल्याकडं महिला येतात पापड बनवण्यासाठी, आता त्यांचा बी त्यांचा बी आर्थिक कुटुंब म्हणजे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार आपल्या याच्यामधून मिळतोय आता.
हो,
तर साधारण एक महिला आपल्या इथून किती रुपये कमावते?
साधारण एक महिला तीनशे रुपये रोज कमवते माझ्याकडे.
हम्म. आता हे नाचणीचे पापड बनवण्यासाठी जो काही कच्चा माल लागतो, मग त्याच्यामध्ये मसाले असेल किंवा नाचणे असतील, हे कुठून खरेदी करता तुम्ही आता हे?
मी मार्केटमधनं खरेदी करते नाचणी, त्याच्यासाठी लागणारे सगळे मसाले.
हम्म.
पहिले आपल्या बीडमध्ये ती नाचणी भेटत नव्हती तर चाळीसगाववरनं मागवत होतो, पण आता बीडमध्ये पण नाचणी भेटायला लागली, तर त्याच्यामुळे आम्ही मार्केटमधनंच खरेदी करतो नाचणी, जिरे ओवा जो मसाला लागतो तो सगळा.
हम्म. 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 बर. हम्म. दिवसाचे आता किती पापड बनवता आपण?
दिवसाचे साधारण मी वीस पंचवीस किलो माल तयार करते.
आता तेवढे पापड विकतात का बाहेर? म्हणजे वीस पंचवीस किलो जातात.
हो, तेवढे पण जातात माझे. हो,
तसा जर विचार केला तर महिन्याला किती लागतात आपल्याला म्हणजे पापड?
महिन्याला ए एक क्विंटल जवळपास जात.
मला विचारायचं आहे, आता जो आपण आता पापड बघतो याचा मी बघतोय कलर लाल आहे, काय कारण आहे म्हणजे याचं लाल कलर असण्याचं?
नाचणीचा कलर लाल म्हणजे नाचणी जी प्रकार आहे त्याचा कलरच लाल असतो नाचणीचा, त्याच्यामुळं आपण तो पापड जर केला तर त्याचा पण कलर आपल्याला लालच येतो, कारण ज्वारी तांदूळ ह्याचा कलर पांढरा असतो, त्याच्यामुळे त्याचे पापड पांढरे दिसतात आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
नाचणी हा प्रकार आहे तो त्याचा पण कलर लालच आहे, त्याच्यामुळं लालच दिसतो.
लालच दिसतं त्याच्यामुळं. केलं तर आपण कुठं कुठं विकता आणखी?
बीड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आसपासचे जेवढे बिअर बार आहेत, हॉटेल आहेत, मेस आहेत, ह्यांना पण मी मा पापड पुरवते आणि मार्केटमध्ये पण होलसेल दुकानदार जे आहेत ते पण मागणी करतात, मी होलसेल पण भाव त्यांना देते.
हम्म. हम्म. आपल्या हाताला चव असल्यामुळे ह्या पापडात पण चव आलेली. आता ज्या अशा काही घरगुती महिला आहेत का ज्या आपल्याकडे ऑर्डर देतात का, म्हणजे की आम्हालाही पापड तुम्ही बनवून द्या, तर तशा काय ऑर्डर तुम्ही घेतात का?
हो, घरगुती महिलांचं पण उन्हाळ्यामध्ये भरपूर मागणी असती, आम्हाला पापड तयार करून द्या.
हम्म.
काही महिला जसं मी हॉटेलवाल्यांना देते किलोप्रमाणे तसं घेऊन जातात.
हम्म.
काही महिलांना वाटतं की आम्ही ह्यांना सगळ्या वस्तू द्यावा, ह्यांच्याकडून करून घ्यावा आपण. मग काही महिला मला सगळं वस्तू वगैरे त्यांच्या आणून देतात, फक्त मजुरी देतात मला.
हम्म. हम्म.
मी त्या पण महिलांचं घेते ऑर्डर आणि करून देते त्यांना. काही घरगुती महिला ज्या फक्त नाचणी पापड करत नाही, दुसरं काहीतरी करतात, मग त्यांना वाटतं त्या उद्योगाबरोबर नाचणी पापड पण आपण ठेवावं, पण त्या स्वतः तयार करत नाहीत.
हम्म.
मग माझ्याकडनं होलसेल मागणी मागतात ते, मी त्यांना पण ते देते.
विचार जर केला तर एक किलो नाचणीमध्ये किती पापड तयार होतात त्याच्यामध्ये?
एक किलो नाचणी जर आपण दळून आणली तर एक किलो नाचणीमध्ये एक किलो पीठ पडत नाही, अर्धाच किलो त्याच्यात पीठ पडतं.
हम्म. हम्म.
आणि मग आपल्याला एक किलो जर पापड द्यायचा असेल समोरच्याला तर हॉटेलवाल्यांची जी साईज असते ती मी मोठी तयार करते मी, तर त्याच्यात साधारण सत्तर पापड तयार होतो.
हम्म. हम्म.
आणि घरगुतीवाल्यांसाठी जर पाहिजेला असेल पापड तर त्यांना छोटी साईज लागते, घरगुतीवाले काय मोठी साईज घेत नाहीत, त्याच्यामध्ये साधारण शंभर पापड हा तयार होतो आपला.
हम्म. हम्म. बरं. आता ज्या महाराष्ट्रातील तमाम आपल्या माता भगिनी असतात, ज्या घरी बसून आहेत, त्यांना काहीतरी व्यवसाय करायचा आहे पण काही अडचणी आहेत, तर अशा महिलांसाठी आपण काय सांगणार, म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जसं मी हा गृह उद्योग चालू केला तसं प्रत्येक महिलांनी घरी न बसता काहीतरी दोन पैसे आपल्याला भेटावा, संसारात आपली मदत व्हावी, याच्यासाठी मी म्हणत नाही की नाचणीच पापड तयार करा, याच्यात अनेक प्रकार आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
शोधलं जर महिलांची जर इच्छा असली ना तर माणूस काहीही काम शोधतं आणि घरगुती काही व्यवसाय सुरू करतो. भरपूर असे व्यवसाय आहेत की जे घरू बसून आपण करू शकतो. तर प्रत्येक महिलांनी असं एकटं बसू नये घरात, काहीतरी हा उद्योग असा चालू करावा आणि स्वतःसाठी प्रगती करावी.
हम्म. अ, ताई, आता या पापडाचं विक्रीबद्दल मला विचारायचं आहे, म्हणजे तुम्ही कसे विकतात? आता अगदी किलोवर विकतात की नगावर विकतात हे?
मी दोन्ही प्रकारचा भाव देते.
हम्म.
किलोवर जर विकायचं जर म्हटलं तर तीनशे साडेतीनशे रुपये किलो देते. म्हणजे पहिले तीनशे रुपये भाव होता, पण आता सगळ्याच गोष्टीला महागाई वाढल्यामुळं साडेतीनशे रुपये किलो केलाय.
हम्म. हम्म.
आणि काहींना मग शेकड्यावर आवडतो पापड, मग शेकड्यावर जर द्यायचं ठरवलं तर पाचशे रुपये शेकडा देते,
बर, पाचशे रुपयाला शंभर पापड.
शंभर नग द्यायचे.
बरोबर. आता जर महिना कार्डचा विचार केला तर याच्यामधून एक म्हणजे महिन्या अखेरीस किती रुपयाचं उत्पन्न मिळतं आपल्याला व्यवसायातून?
महिन्याअखेरीस म्हटलं तर साधारण तीस हजार तर मी सहज कमवते.
म्हणजे सगळं आपली गुंतवणूक, कच्चा माल जाऊन आपल्याला तीस हजार रुपये व्यवसायातून राहतात.
सगळंच राहत.
तर प्रेक्षकांनो, साधारणपणे आपण कुठलाही व्यवसाय जर सुरू केला तर आपण त्या व्यवसायाला ब्रँड करायचा प्रयत्न करत असतो, परंतु जर का प्रॉडक्टमध्ये दम असेल आणि जर का आपल्या प्रॉडक्टमध्ये वेगळेपण असेल तर मार्केट तुम्हाला स्वतः खुणवतं. तुम्ही आता हे बघू शकता, हा नाचणीचा पापड आहे ना, याला याच्यामध्ये ना पॅकिंग मशीन आहे ना हा कुठला ब्रँड आहे. तुम्ही एखादा जर प्रॉडक्ट तयार करतात तर त्याच्यामध्ये कौशल्यपूर्ण आणि वेगळेपण त्याच्यामध्ये तयार करा. लोक तुमचे प्रॉडक्ट स्वतः घेण्यासाठी तुमच्या घरी येते. हे याचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहिले. आता आपण हा छोटेखानी साधा घरातच पापड तयार करता आपण. आता भविष्यात आपला काही प्लॅन आहे का, का आपण मोठ्या स्तरावर काम केलं पाहिजे, चांगला मोठा व्यवसाय झाला पाहिजे, तर तसं काही नियोजन आहे का तुमच्या डोक्यात? म्हणजे
आतापर्यंत तर काही तेवढं नियोजन नव्हतं, फक्त त्यावेळेस काय होतं की आपलं जे चालतंय ते चालतंय.
हम्म. हम्म.
सुरुवातीला व्यवसाय चालू केला, कमी प्रमाणात मागणी होती, मग हळूहळू ती मागणी वाढत गेली, त्याच्यात थोडंसं बरं वाटायला लागलं.
हम्म. हम्म.
पण आता एक साधारण दोन चार वर्षापासून उमेद स्वयंसहाय्यता ह्या गटामध्ये एक सदस्य म्हणून मी पण आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
मग आता बऱ्याचशा प्रमाणात महिला सगळा ग्रुप मिळून महिला बरेचसे कामं करतात, स्टॉल लावतात, सगळं करतात. मग अशी एक इच्छा आता निर्माण होती मनामध्ये की आपला तर हा खूप दिवसापासून उद्योग आहेत, याच्यात बऱ्याचशा प्रमाणात ह्याला मला मागणी पण आहे.
हम्म.
एक दोन बायका तर सहज लावून आपण हा उद्योग करतो. मग आता इच्छा अजून असं वाटतंय की चार महिला काम करतात, अजून चार महिलांना जर आपण काम लावलं अजून जास्त उद्योग वाढन, जिल्ह्याच्या बाहेर माल जाईल, अजून आपली जास्त प्रगती होईल.
हम्म.
आता हळूहळू ही इच्छा मनात जागी झाली आणि वाटतं की ह्या इच्छेला आपण जागा राहूनच द्यावा अशी आता इच्छा वाटते, करावा याच्यात मोठा.
बरं, म्हणजे आणखी मोठ्या स्वरूपात आपला करायचा प्लॅन आहे.
हा, नाहीतर आतापर्यंत तर काहीच वाटत नव्हतं त्याचं की ब्रँड असावा त्या मालाला किंवा एखादं नाव द्यावा त्याला, अशी कधीच काही इच्छा जागी झाली नव्हती.
हम्म.
असं वाटायचं की आपल्या मालाला चव आहे, बऱ्यापैकी मागणी येते, चालतंय, चलू द्या, असं पण वाटत होतं. पण आता वरचीवर माणसाच्या प्रत्येक माणसाच्या इच्छा जाग्या होतातच ना काही काही, तशी एक इच्छा जागी झाली आता की गटामार्फत अजून असं वाटतंय जास्त मोठा उद्योग करावा. ते
आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखी काय काय बनवतो आपण?
बारा महिने माझा हा नाचणी पापडच व्यवसाय चालू आहे. फक्त जास्त करून साधारण एक दोन महिने पावसाचे जास्त कंटिन्यू चालू असतं, त्यावेळेसच नाही तयार होत हा माल, मग स्टॉक करून ठेवावा लागतो थोडाफार.
हम्म. हम्म. तर प्रेक्षकांनो, आज आपण नाचणी पापड उद्योगाविषयी माहिती घेतली. महाराष्ट्रातील ज्या काही संबंध आपल्या महिला असतील, गृहिणी असतील, त्यांना जर अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असेल तर आजच्या व्हिडिओमधील त्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल. आणि याच्यानंतर सांगायचा विषय असा आहे की ज्या लोकांना आता होलसेल दरामध्ये पापड खरेदी करायचा आहे किंवा पापडची मागणी करायची असेल, बीड जिल्ह्याच्या बाहेर असेल किंवा बीड जिल्ह्यात आहे, तर आपण शिवकन्या ताईंचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. अगदी व्यवसाय असेल किंवा पापडाविषयी मागणी असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपल्याला हवी असलेली माहिती मिळवा. त्याच्या अगोदर व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.